नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या युट्यूब चॅनलवर.
इसने पकड़ के रखा है मेरे को.
तर बघा, अरे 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 अरे, तर बघा इथं पिलोचे केस
छोड़ो छोड़ो मेरे को. नहीं छोड़ दो मम्मी, मेरे कान में मत डालना तेल. नहीं डालना, नहीं डालना. मैं जा रही हूँ, बचा बचा रही हूँ, जा रही हूँ, आ देखो कितना पकड़ के रखा है.
छोडा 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 छोडा
मैं जा रही हूँ. मैं से नहीं मामा चाहिए.
ए पकड़ो पकड़ो, ए जा रही है, पकड़ो जल्दी.
नहीं, मेरे कान में मत डालो, मेरे कान में मत डालो.
ए किसने रे तो किसने रे
उधर ऐसे जाए, ऐसे जाए, ऐसे.
उठ उठ नहीं जा रे. अरे बघा
मेरे इस कान में मत डालना. अरे बचाओ.
पिलूचे हाल बेहाल चालले.
मामा मैं कौन सा
ए बच्चा, मेरे पास हो जा. ए बच्चा, उसके पास हो जा बच्चा.
अरे देखो ना, बदतमीज करेगी.
उठ पिलू, जल्दी जल्दी उठ. तर ऐकना झाले बरं का गायू, तुम्हाला सांगते.
मम्मी मेरे को वापस खींच रही है मम्मा.
बघा
नहीं.
पिलू, उठ जा अभी, अभी उठ जा पिलू, बस बस.
अरे ये सच में खींच रही है.
अभी तुम्हाला सांगते काय काय. तर काय नाही पिलू
मम्मी कान के कान में डालते हैं. नहीं नहीं डालते.
हाँ, जो हॉस्पिटल में एडमिट करने के लिए बोल दिया था ना डॉक्टर ने.
मैं नहीं बात करूंगी, जाओ. नहीं डालते.
हॉस्पिटलमध्ये एकाला सोडवलं की दुसऱ्याला पकडायला लागले.
मामा कान में डालती है.
बघा, बघितलं का? ए, इसके ए, कान में किसने डाला, किसने डाला तुम? तिच्या कानात नको घालायला. हा? ऐसी बात है तुला तुला ते हा.
मम्मी मम्मा इसने मुझे मारा. कान में ऐसी डालती है.
हा, तर कोरडी सर्दी गायूची पण आहे ना, कान खाजवायला लागले. औषध आहेत पण आता ऑइल घालायचा विचार करते. पिलू, तूने फिर से शावर से नहाना केला, पुरा शावर रांघोळ करून करून पूर्ण ओलं करून येते आणि केस झडते, मग ही अशी कथा करून घेते.
मामा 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 को मारी है.
एक तर गरमीनं मरणाची ऍडमिट करायला सांगितलेलं हो, घेऊन आलेत आणि गरमी भयानक गरमी आहे, काय समजाना झालंय. कधी काय
कंघी, अच्छा कंघी भी ला.
लाला थोडासा करके टांग देती हूँ. किशाचं बघा, किशाचं तेरे काय लगा दो क्या काय मम्मी?
मम्मी कंघा नहीं है, काम चला लो.
आजा, थोड़ा सा मैं ऊपर ऊपर करके कर देती हूँ. तर माझ्या मावशीने मेसेज केलाय जयू.
मामा मेरी, मामा मेरी नहीं मेरी. हट जाओ हट जाओ, सब हट जाओ. नहीं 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 मेरा मेरा हट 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 हट.
बघितलं?
आ हट जाओ.
मैं नहीं छोड़ू.
थांबा थांबा, दीदीला करूया.
ठीक.
तिला कसे विश्वास आहे बघा मम्मीवर. थांब ना बाई, थांब ना. बघितलं का, मध्ये येऊन अशी घुसते. तर मावशीने सांगितलंय, पिलू बहुत गीले है पिलू, कितनी बार बोलू पिलू, इतना गीले बाल में ऑयल भी लगवा लिया तूने. ही पोरगी अशी करती, एकाला नाही तरी एकाला दवाखाना सुटाना झालाय गरमीमुळे आणि काय खरं नाही.
मैंने तभी बोला था.
आणि पिलूची केस पिलूला होत नाही, आवरत नाही.
मामा नहीं, मामा नहीं, बहुत लंबे बाल है.
कटिंग केले पूर्ण आताच. बहुत लंबे, इतने पूछे हो गए हैं, लंबे बाल है तेरे.
अब मेरे को नहीं चाहिए, मेरे को यहाँ तक चाहिए.
वही ना, सब रो रहे हैं अपने बाल के लिए. बाल को बघा कितना. तू किस लिए आ गया? चल ना, चल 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 तो, तो चल चल. अगं ऐका की ग, तुला केलं. ए बया, कसलं कचले मला झुमकते रे, कसलं करते, बस करताय मला बरं का. हे बघा, दीदी को लगा देते रे. पिलू पिलू पिलू, तुम कुछ भी लगा लो, ये लो, ये गीले है.
हाँ. नहीं नहीं नहीं, आपने बोला था आप लगाओगे.
मैं ये वो देरी नहीं है मेरे पास, तो नहीं है, मैं नहीं उठ सकती.
क्या? कि आपने बोला था ऊपर बांधोगे, जाओ.
तर नहीं, बहुत गीले है, बदबू आती है और दूसरे दिन बाल सब चढ़ जाते हैं. हट हट, निकल. असं झडतीत का नाही कमेंट करा. माझ्या विश्वास नाही. सोनू क्या कर रहा है? चोर तो नहीं बन गया गेम में?
और रबड़ से बांधो.
न- नहीं, ऐसे धीरे से छोड़ देना, धीरे से थोड़ा सा टाइम. कूलर मैं अभी ऑन करूंगी. कूलर आता तुमचा आवाज, आमचा आवाज तुम्हाला येणार नाही म्हणून ऑन केले.
ठीक है, अब मेरे कान में डाल.
तर का नाही तुम्हाला सांगते, डॉक्टरांनी तर सांगितलंय, पेपर झाले, सोनूचा आज पेपर होता.
हाँ था था.
हा, त्यामुळे ना पिलूचा आज नव्हता म्हणून हॉस्पिटलला घेऊन गेलेलो.
मुझे पीछे लगा दो मामा, मुझे
म्हणजे तो रिपोर्ट डॉक्टरनी खवळलं खूप. आणि आजला आजचा तर बेस हॉस्पिटलमध्ये डायरेक्ट ते म्हटला की ऍडमिटच करा तिला ना. तर आता काय करायचं? पिलू म्हणते, मेरा पेपर है, मैं नहीं करूंगी.
हाँ, मैं नहीं जाऊंगी.
बघा, एवढी करते पण चाला येईना, शिडी उतरा येईना, धाप भरते तिला.
मुझे पीछे लगा दो मामा, मुझे पीछे लगा दो.
गरमीनं तर सगळ्यांनाच भरते. हा, थांब गाया, थांब थांब ना से.
मेरे इस वाले कैन में खेलना है.
बघा, चितळीला असताना, राजश्री असताना आपली केस होती का? आता केस वजन झालेत माझ्या राजाला. मम्मीची चमत्कारी आहे केसातली.
उसका इतना टकला था पूरा मैंने.
हा, पहिला टकला था, जसं चितळीवरून आणलं का नाही राजश्री नुसतं केसासाठी तडफडून तडफडून गेली. म्हणायची ताई दिदे, ताई म्हणायची, गिनीची माझी केस कधी येते गिनी म्हणायची, गिनी. अगं आई थांब की ग. आता केस हू म्हणून झालेत. गिनीची बाल गिनी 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 Guinea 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 guinea.
मेरे बाल काटोगे ना? लेकिन गिनी क्या आता है?
वो किसी को गिनी रहता है. मौसी बोलती थी गिनी गिनी, ऐसे ऐसे गिनी बोलती थी ना, आते थे कुछ तो होगा मौसी.
गिनी का मतलब क्या होता है?
अरे रुक, जाए पिलू, आजा पिलू, तुम्हें बांध देती हूँ.
मम्मी बांध दो.
ड्रामे करते. तर आणि मुलीचं काही सुखाचं आहे का?
एकाला नाही तर एकाला होतंय, चालूच आहे. आता मी झोपले नाही. आता इथं झोपल्यावर किती भांडणं झाली तुम्ही बघितली ना? बघा, तुंतुना तुंतुना तुंतुनी तुंतुनी ग तुंतुनी काय ग तुंतुनी बाई. हे बघा, बटरफ्लाय लावलंय. बघा बघा.
तुम्ही डालो ना गाने.
हा?
गाना
अब नहीं पिलू.
डालो ना.
हा, चलो, ते त्या कानात डालते, टाकूया बरं का आपण. थांबा. तर चला, कानात थोडे तेल घाल म्हणते, लगेच दुसरीला पाहिजे कसं आहे.
हाँ,
तर थांबा, तुम्हाला दाखवते आता मी.
इस वाले का
अं, पायाचं माझं गोळ आलेच.
इसे खाते.
ए थांबा, ए थांबा.
मम्मा, इसमें खा खा मम्मा इसको मैंने नहीं खा रहा. हाँ.
उदर कर पिली मग. गरम करून घालायचं, पण गरमी खूप आहे.
मेरे नाक में घुस गया, आँख में घुस गया.
घुस गया. संजय, कसल्या कसल्या का नाही रे, नाही रे.
मम्मी, बबल नहीं निकल रहा है, ऊपर ही तैर रहा है.
कहाँ अंदर नहीं
अंदर हवा है जो निकल नहीं रही है.
ऐसे है वो. जी ती करेल ना, हीच बारकं करते. ती करेल ती
हेलो गायू, हेलो.
सुनाई नहीं दे रहा, बहरा झाले.
गायत्री को सुनाई नहीं दे रहा.
क्या हो गया? सुना. ए ए नीचे फाडले, कसले फाडले तो फाडले.
नीचे खाली, नीचे. पेपर खाली, पेपर.
पेपर फाड़ लिया है, चार्ट है चार्ट.
हेलो गायू, पापा खाली, पापा का.
अच्छा, पप्पा का फाड़ रही है. लय बापाचा आहे तुझा. तर चला, आणि हाय बघू, आज उद्या पेपर आहे पिल्लूचा. पेपर दिल्यावर आता काय होतंय बघू. नाही तर घेऊन जायचं. गरमी खूप आहे ना, टाइम भेटत नाही. आल्यावर कसलं चिडचिड होत होतं, लक्ष देत नाही तुम्ही स्वतःच्या शरीराकडं. मी कुठे कुठं कुठं पळू चाललेलं धडपड त्यांचं खवळते, काय करू. तर चला, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. झोपले दोघी आता, कानाला तेल घालून का मी म्हटलं रात्रीचं घाल, तर नाही, आता रात को डालना था ना, नाही म्हणतोय.
मेरा गला दबा रहे हो क्या?
तर चला, काळजी घ्या.